नमस्कार, केव्ही न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे वैजापूर वैजापूर तहसील कार्यालयाला, जे चालू असलेले नऊ दिवसापासून अन्नत्याग उपोषण. तर या संदर्भामध्ये अर्चना साळुंके हिच्या हिच्या अन्नत्याग उ- उपोषणला जे यश आलेलं आहे, तर आपल्यासोबत अजय पाटील साळुंके त्यांचे पती, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत का बा अधिकाऱ्यांनी आतापर्यंत किती अटी मान्य केल्या, तर या संदर्भात.
नमस्कार, जय शिवराय. नऊ तारखेपासून आजचा या ठिकाणी नववा दिवस या ठिकाणी उपोषणाचा, अन्नत्याग उपोषणाचा आहे. यामध्ये एकूण तेरा प्रश्न या ठिकाणी आमचे होते. त्यापैकी सहा प्रश्न या ठिकाणी जवळजवळ मार्गी लागलेले, सहा ते सात प्रश्न. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा पीक विमा, तसेच वैजापूरसाठी पिण्याचे पाणी, कारण सोळा ते सतरा दिवसानंतर वैजापूर शहरासाठी पाणी येत होतं पिण्यासाठी, ते घोयगाव धरणामध्ये या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे. तिथून या ठिकाणी घोयगावला पाणी येऊन इथून शहराला पाणी पुरवठा या ठिकाणी चालू आहे. तसेच बँकेमध्ये अनेक अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत होते आणि ते जमा होत असल्यामुळे त्याला बँकेने होल्ड लावून ठेवला होता आणि तो होल्ड या ठिकाणी आता काढण्यात या ठिकाणी आलेला आहे. तसं पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. सर्व बँकांना सूचना गेलेले की जे अनुदानाचे पैसे असतील ते तत्काळ शेतकऱ्यांना, कोणतेही पैसे असो, ते तत्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात येतील. तसेच लोणी व लासूर मंडळ हे या ठिकाणी पीक विम्यामधून या ठिकाणी ते पाठीमागं का घेतलं गेलं नव्हतं, त्यामुळे त्याही तोही प्रश्न लासूरचा आणि लोणीचा प्रश्न मंडळाचा या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. त्यांना पण या ठिकाणी पीक विमा या ठिकाणी भेटणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे शिवरस्ता शिवरस्ता खुणा या निश्चित या ठिकाणी करण्यासाठी ज्यांचे तक्रार अर्ज येतील की त्यांना रस्ता या ठिकाणी पाहिजे, त्याच्यासाठी शिव नेमकं कुठं आहे या खुणा निश्चित भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी करणार आहे. तसं पत्र त्यांनी या ठिकाणी आमच्या त्यांच्या कार्यालयात जे पेंडिंग प्रकरण आहे ते तात्काळ त्यांना प्राधान्य देऊन आणि ज्यांचे या ठिकाणी तक्रारी येतील आमचा रस्ता मोकळा करून द्यावा किंवा खुणा निश्चित करून देण्यात द्यावा दोनाची बॉर्डर, तर त्या खुणा निश्चित करून या ठिकाणी देण्यात येतील. तसेच या ठिकाणी गंगथडीच्या पट्ट्यामध्ये महत्त्वाचा असलेला प्रश्न तो म्हणजे या ठिकाणी नांदूर मधमेश्वर कालव्यातून हा जो आपला पाट आलेला आहे नंदापूर, वैजापूर आणि कोपरगावच्या सहा सात गावांसाठी असा एकशे दोन गावांचा हा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी असा पत्र आपल्याला कार्यालयाकडून प्राप्त झालेला आहे की वरिष्ठ कार्यालयाकडे त्या ठिकाणी वरच्या लेवलला सकारात्मक चर्चा चालू आहे. लवकरच या ठिकाणी पाणी त्या पाटाला या ठिकाणी सोडण्यात येईल असं लेखी आश्वासन आपल्याला या ठिकाणी अधिकाऱ्याकडून नांदूर मधमेश्वर पाटबंधारे वैजापूर या अधिकारी साहेबाकडून भेटलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपले जे महत्त्वाचे या महाराष्ट्र राज्याच्या दुष्काळ निवारणासाठी आणि ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडेल त्या ठिकाणी जो मागणी महत्त्वाची होती ते म्हणजे नदीजोड प्रकल्प, तो नदीजोड प्रकल्प तसेच शेतीमालाला हमी भाव, त्यानंतर सरसकट कर्जमाफी, कांदा अनु कांदा अनुदान म्हणजे जी निर्यात या ठिकाणी ज्यावेळेस बंद केलेली होती त्यावेळेस ते कांदा अनुदान या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, ते अनुदान पंधराशे रुपये या ठिकाणी भेटलं पाहिजे. ते मुद्दा महाराष्ट्र रोजगार हमीला पाचशे रुपये हजेरी दिली पाहिजे. श्रमबळ योजनेसाठी आणि निराधार योजनेला त्या ठिकाणी पाच हजार रुपयाचं मानधन या ठिकाणी दिलं पाहिजे व इत्यादी. तसेच या ठिकाणी दुधाला सर्वच या फळबागांना सर्व हमी भाव भेटला पाहिजे.
नाही नाही अजय पाटील अजय पाटील तुम्ही ज्या नाही तुम्हाला ज्या ज्या हे दिल्या आश्वासनं दिले तर तुम्ही तुम्ही लेखी घेतले का पत्र घेतले?
आणि एक मिनिट एक मिनिट हे होऊ द्या ना, एक मिनिट. त्या ठिकाणी लेखी पत्र दिले वरचे सर्व. तसेच हे आता मी सांगितलं तुम्हाला शेतीभाव शेतीमालाला हमी भाव नदी जोड प्रकल्प हे वरिष्ठ कार्यालयाशी संबंधित आहे, हे सरकारशी संबंधित आहे. जे आपल्या लेवलचं या ठिकाणी या अधिकाऱ्यांचं होतं हे सर्व प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले. तसेच वरिष्ठ कार्यालयाकडे प्रस्ताव आता त्यांनी पाठवलेला आहे. आपण पुढं भविष्यामध्ये किंवा आताच उपोषणामध्ये आपण त्याचा पाठपुरावा त्या वरिष्ठ कार्यालयाकडे या ठिकाणी करणार आहोत. आणि दुष् कायमस्वरूपी दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी दुष्काळमुक्त ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडेल त्या ठिकाणी नदीजोड प्रकल्प अत्यंत गरजेचा आहे. आमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मागणी असते, शेतकऱ्याला जर तुम्ही हमी भाव आणि शेतीला पाणी त्या ठिकाणी जर दिलं तर निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही कर्जाची गरज पडणार नाही, कर्जमाफीची गरज पडणार नाही, तर शेतकरी इतका सबळ होईल पण तो कर्ज देऊ शकतो अशी परिस्थिती. त्याच्यामुळे त्या ठिकाणी नदीजोड प्रकल्प आणि शेतकऱ्याला हमी भाव अतिशय या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
आणि आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे सीताराम मुगले का बा त्यांनी सतत गोरगरिबांसाठी झटत असणारे, तर आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांची दोन मिनिटं प्रतिक्रिया काय आहे? त्यांनी आज अन्न त्याग उपोषणाला भेट दिली. अर्चनाताई साळुंके, अजय आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, खऱ्या अर्थाने आज या आंदोलनाला नऊ दिवस पूर्ण होत आलेले.
आणि सरकार आज कुठंतरी सकारात्मक या ठिकाणी मला बघायला मिळालं का पीक विमा आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा होतो, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर कुठंतरी आनंद होतो. यामध्ये अर्चनाताई आणि अजय पाटील यांचं सततच या तालुक्यासाठी रात्रंदिवस योगदान त्यांचं चालू असतं आणि सतत गरीबातल्या गरीब माणसाकरता सर्व योजना कशा पोहोचवता येईल, कसं या सर्व लोकांना न्याय देता येईल यासाठी त्यांनी मनोजदादा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली या वैजापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्य सर्वच समाज घटकातील लोकांसाठी या ठिकाणी आपल्या परिवाराला वाहून घेतलेलं आहे. आणि आज कुठंतरी त्याचं फलित म्हणून आज प्रत्येक लोणी आणि लासूर मंडळ या ठिकाणी आपण या दोन्ही मंडळांना पीक विम्यामधून आपले वगळण्यात आलं होतं. पण अजय पाटलांनी या आठ दिवसामध्ये ही सर्वात महत्त्वाची मागणी, आज कित्येक कुटुंब यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर आज पैसे जमा होत आहे असे फोन या ठिकाणी आम्हाला येऊ लागलेले आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. तसं तसा पुढील मागणी अशी होती की बँकेचे जे काही प्रकरण होल्ड कर्ज प्रकरण होल्ड केलेले होते त्या खात्यावर पीक विम्याचे पैसे असतील, अनुदानाचे पैसे असतील, इतर कोणताही अनुदानाचे गव्हर्नमेंटचे जे पैसे असेल हे येत होते, पण बँकेनं ते बँक खाते गोठवल्यामुळे ते शेतकऱ्यांना मिळत नव्हते. पण तीही बँकेच्या वतीनं लेखी पत्र देऊन या ठिकाणी ती मागणी बंदी उठवण्यात आली आणि आज शेतकऱ्यांना थेट ते सुद्धा पैसे आज मिळत आहे. म्हणजे कुठेतरी या दुष्काळामध्ये एकीकडं सरकार आपल्या हुकुमशाहीनं या पद्धतीनं इथं कुठेतरी शेतकऱ्यांसोबत कुठेतरी डावपेच खेळण्याचा प्रयत्न करतोय, पण आज अर्चनाताई आणि अजय पाटील यांनी खरंच कुठेतरी आज एक मानाचा तुरा या वैजापूर तालुक्यामध्ये रोवला आणि येणाऱ्या काळात त्यांच्या अशा बऱ्याच मागण्या आहेत. त्यामध्ये नांदूर मधमेश्वर पाटाला पाणी या ठिकाणी वैजापूर शहराकरता त्यांनी पाणी मिळवून दिलं, पण आता शिल्लक राहिलेलं नांदूर मधमेश्वर कालव्याचं वैजापूर गंगापूर ग्रामीण भागातील शेतीसाठी लागणारं पाणी देखील या ठिकाणी इथून सकारात्मक चर्चा चालू आहे, सकारात्मक चर्चा या ठिकाणी वरिष्ठ लेवलला चालू आहे. लवकरच अशी शक्यता आहे की ते सुद्धा पाणी आता लवकर या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ती एक आपल्यासाठी या वैजापूर तालुका आणि गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी लवकरच मिळेल. तसंच येणाऱ्या काळात आपण सर्व अजय पाटला सोबत उभं राहून आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला या ठिकाणी लढायचं आहे. कारण की आज काय झालंय, मालामाल विकली हा प्रकार चालू आहे. जिकडं माल असेल तिकडं आपल्या तालुक्यातील पुढारी पळत आहे आणि शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्यासाठी यासाठी कोणीही लढायला तयार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना, तरुणांना माझं आव्हान आहे, या आंदोलनाला भेट द्यावी, या आंदोलनाला ताकद द्यावी. जशी आज महाराष्ट्राला मराठ्यांची धाक आहे तसंच वैजापूरला सुद्धा सर्व समाजांनी मिळून या पुढाऱ्यांनी या पुढाऱ्यांना कुठंतरी धाक निर्माण करून जनतेच्या सेवेमध्ये यांना ओढण्यासाठी आपल्याला एकत्रित येणं गरजेचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि अर्चना ताई साळुंके व अजय पाटील साळुंके यांना शेतकरी संघटना तर सोबतच आहे, तसंच शेतकरीही सोबत आहे. तर सर्व समाजातील घटकांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावी, या आंदोलनाला ताकद द्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.
मी केबी न्यूजसाठी संदीप गायके, वैजापूर.